तर शेअर बाजारात पहिल्यांदाच मोठी उसळी झालेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी, पहिल्यांदा सेन्सेक्सनं एकोणचाळीस हजारांचा टप्पा गाठलेला आहे, तर निफ्टीनंही अकरा हजारांचा टप्पा गाठलाय. अतिशय महत्त्वाची बातमी आजच्या दिवसातली ती म्हणजे शेअर बाजारात पहिल्यांदा मोठी उसळी झाली आहे. पहिल्यांदा सेन्सेक्सनं एकोणचाळीस हजारांचा टप्पा गाठलाय, निफ्टीनं सुद्धा अकरा हजारांचा टप्पा गाठलेला आहे. शेअर बाजाराच्या इतिहासात इतिहासातली सगळ्यात मोठी बातमी आहे. आर्थिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी सेन्सेक्सनं एकोणचाळीस हजारांचा टप्पा गाठलाय. पहिल्यांदाच सेन्सेक्सनं एकोणचाळीस हजारांचा टप्पा गाठलेला आहे. आज आर्थिक वर्षाचा पहिला दिवस आणि महत्त्वाची बातमी, शेअर बाजाराच्या इतिहासात पहिल्यांदाच मोठी उसळी. पहिल्याच दिवशी शेअर बाजारात एकोणचाळीस हजारांनी टप्पा वाढलेला आहे सेन्सेक्सचा. बँकिंग तज्ज्ञ विश्वास उडगी आपल्यासोबत आहेत फोन लाईनवरून. विश्वासजी, काय प्रतिक्रिया आहे? पहिल्यांदा खरं तर एकोणचाळीस हजारांचा टप्पा सेन्सेक्सनं गाठलेला आहे.
हे अपेक्षित होतं. याचं कारण असं आहे की यावेळेचं जे काही बजेट आहे याच्यामध्ये काही ज्या इन्कम टॅक्सच्या किंवा टॅक्सचे जे रिलीफ आहेत आणि ज्या योजना आहेत या योजनेवरची प्रतिक्रिया आहे. परंतु हे कुठल्याही इलेक्शनच्या कालखंडामध्ये अशा तऱ्हेने स्पेक्युलेटिव्ह ऍक्टिव्हिटी खुद्द मार्केट करत असतं, त्यामुळे या मार्केटने ही अशी प्रतिक्रिया नोंदवलेली आहे, याच्यात आश्चर्य वाटण्यासारखं नाहीये. आणि नंतर मग जसं जसं प्रचार पुढे वाढत जाईल तसं मग ते कोर्स करेक्शनच्या नावाखाली काही पडझडी होतील, त्यावेळेस तो पुन्हा खाली येईल. त्यामुळे संपूर्ण ह्या इलेक्शनच्या प्रोसेसमध्ये अशा तऱ्हेचे झटके हे दिले जात असतात. आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे काही भारताचं रेटिंग आहे ते खरं तर अत्यंत वाईट आहे आणि भारतीय अर्थव्यवस्थेविषयीचे जे काही बेसिक रेशोज आहेत हे सुद्धा अत्यंत निगेटिव्ह अशा स्वरूपाचे आहेत.
हम्म
अशा वेळेस मार्केटमध्ये असं एकदम एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सेन्सेक्स वरती जाणं ही एक ज्याला म्हणतात की स्पेक्युलेटिव्ह ऍक्टिव्हिटी आहे आणि याकरताच भारतातले शेअर बाजार हे प्रसिद्ध आहेत.
हम्म
त्यामुळे इलेक्शनच्या प्रचाराची सुरुवात होते आहे आणि आर्थिक वर्षाची सुरुवात होते, त्याच्यामध्ये ही स्पेक्युलेटिव्ह ऍक्टिव्हिटी अपेक्षित आहे. आणि कालांतराने तुम्ही बघा मार्केट पुन्हा खाली खाली जाईल.
हम्म
हे सारखं इलेक्शनच्या तेवीस मे पर्यंत चालू राहणार आहे एवढं निश्चित आहे.
बर, नक्कीच. धन्यवाद विश्वासजी दिलेल्या संपूर्ण प्रतिक्रियेसाठी. तर अतिशय महत्त्वाचा दिवस शेअर मार्केटसाठी, कारण बा शेअरच्या बाजारात पहिल्यांदाच इतिहासात पहिल्यांदा एवढी मोठ्या प्रमाणात सेन्सेक्सनं उसळी घेतलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.